ठाणे शहराला एका बाजूला खाडी आणि दुसरीकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान याची साथ लाभली असल्यानं इतर कोणत्याही शहराच्या तुलनेत ठाण्यातली हवा चांगली असते. मात्र ही हवा सर्व काळात उत्तम राहावी यासाठी हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा या नवीन ऑनलाईन साधनाचा नक्कीच उपयोग होईल, असं प्रतिपादन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. उष्णता कृती आराखडा आणि नागरी पूर व्यवस्थापन नियोजन या दोन कृती आराखड्यानंतर ठाणे शहरासाठी हवेची गुणवत्ता तपासून त्यात आवश्यक ते बदल सुचवणाऱ्या नवीन यंत्रणेची मोलाची भर पडली आहे. या यंत्रणेमुळे मिळणाऱ्या माहितीचा उपयोग करून तात्काळ करायचे बदल आणि दीर्घकाळात करायला लागणारे बदल याचं नियोजन करणं पालिकेला शक्य होईल. या सूचनांमुळे हिवाळ्यात हवेची आणखीन चांगली स्थिती आपल्याला राखता येईल, असा विश्वास राव यांनी व्यक्त केला. ठाणे महानगरपालिकेसाठी Council on Energy, Environment and Water आणि यू एस एड यांनी संयुक्तपणे ही ऑनलाईन यंत्रणा विकसित केली आहे. या यंत्रणेचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मिळणाऱ्या माहितीचा उपयोग नागरिकांनाही व्हावा यासाठी लवकरच त्यांची एक लिंक ठाणे महापालिकेच्या वेबसाईटवर देण्यात येणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलं. हवेचं प्रदूषण रोखण्यासाठी वेगवेगळ्या शहरात अस्तित्वात असलेल्या विविध परिस्थितीनुसार उपाययोजना करण्याची गरज असते. हवेचं प्रदूषण आणि वातावरण बदल याचा अनन्य संबंध आहे. हे लक्षात घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी क्लीन एअर आणि बेटर हेल्थ या प्रकल्पांतर्गत ठाणे महापालिकेसाठी हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा तयार करण्यात आली आहे.